हो, आजच्या रामनवमीच्या शुभदिनी गीत रामायणाच्या या स्वरसंध्येत मी सोनाली भावे
आणि मी निकिता आठवले.
सिद्धिविनायक टेम्पल आणि मराठी मंडळ यांच्या सहयोगाने आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकम अक्षरम पुंसाम महापातकनाशनम. शतकोटी श्लोकांपैकी सध्या उपलब्ध असलेल्या चोवीस हजार श्लोकांच्या या वाल्मिकी रामायणाची निर्मिती कशी झाली असेल? तर एकदा वाल्मिकी ऋषींनी नारदांना विचारलं की असा कोण आहे जो धर्मज्ञ आहे, कृतज्ञ आहे, शूरवीर, सत्यवचनी, दृढनिश्चयी आहे? आणि या सर्व प्रश्नांच्या उत्तरादाखल नारदांनी वाल्मिकी ऋषींना रामचरित्र कथन केलं. पुढे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांच्या जीवनाचा, त्यांच्या अद्भुत कार्याचा विस्तृत आढावा वाल्मिकी ऋषींनी रामायण या ग्रंथात नमूद केला. वाल्मिकी रामायण चोवीस हजार श्लोकांचं गीर्वाण भाषेतलं म्हणजे संस्कृतातलं आदिकाव्य समजलं जातं. आणि याच आदिकाव्याचा आधार घेऊन अमृतातही पैजा जिंकेल अशा आपल्या सुलभ मराठी भाषेत गेय स्वरूपात तुम्हा आम्हांसारख्या सामान्य माणसांना उपलब्ध करून देण्याचं न भूतो न भविष्यती असं कार्य एका युग्मद्वयाने केलं. ते म्हणजे महाराष्ट्र वाल्मिकी गजानन दिगंबर माडगुळकर आणि स्वरतीर्थ sudhirphadke म्हणजेच आपल्या सगळ्यांचे लाडके बाबूजी. या दोन नावांसोबतच आपल्या एलेमधील लोकांसाठी गीत रामायण म्हणजे गोपाळ काका हे समीकरणसुद्धा अगदी पक्कं बसलंय. आज पुन्हा एकदा गोपाळ काकांची ही परंपरा पुढे नेण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालो आहोत. गीत रामायणातील छप्पन्न गाण्यांपैकी अठरा गाणी आज आम्ही सादर करत आहोत. पराधीन आहे जगती या दहाव्या गाण्यानंतर आपण एक छोटासा मध्यंतर घेणार आहोत. श्रोते हो, गीत रामायणात किती राग वापरले असतील बाबूजींनी, काही कल्पना आहे का? भूप, यमन कल्याण, भीम पलास, काफी, पुरिया धनश्री अशा छत्तीस विविध रागांचा त्यांनी याच्यात वापर केलाय. माडगुळकरांनी श्रीराम कथेचा भाग कौसल्या, दशरथ, विश्वामित्र, लक्ष्मण, सुमंत अशा एकूण सत्तावीस पात्रांच्या तोंडी घातलाय. गीत रामायणाचे हिंदी, गुजराती, कन्नड, बंगाली, आसामी, तेलुगू अशा विविध भाषात भाषांतर झालंय. आणि गमतीची गोष्ट अशी आहे की ही भाषांतरित गीतं आजही बाबूजींच्याच मूळ चालीत गायली जातात. स्वतः बाबूजींनी गीत रामायणाचे देशाविदेशात मिळून अठराशे प्रयोग केलेत. तर अशा या अजरामर कलाकृतीचा आता आपण सगळेजण मिळून मनपूर्वक आस्वाद घेऊया.
गीत रामायणाची सुरुवातच मोठ्या सात्विक वातावरणात केली आहे. महर्षी वाल्मिकींचे दोन बटू व शिष्य कुश आणि लव श्रीरामांच्या राजसभेत येऊन दाखल झालेत. दोघेही अत्यंत तेजस्वी, निरागस, बुद्धिमान, सभाधीट आणि काव्य निवेदनात पारंगत होते. अश्वमेध यज्ञासाठी तिथे सुशील, धर्मपरायण, रसज्ञ असा जनसमुदाय मोठ्या अगत्याने जमला होता. या सर्वांसमोर आपल्या सुरेल आवाजात कुश आणि लव यांनी श्रीरामचरित्राचं गायन केलं. तेव्हा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि त्यांनी त्या दोन बटूंना आपल्या हृदयाशी कवटाळलं. श्रोते हो, या सगळ्यात विस्मय विस्मयजनक गोष्ट अशी होती की ना श्रीरामांना माहिती होतं की हे दोन बटू आपलेच पुत्र आहेत आणि ना त्या बटूंना माहिती होतं की ज्यांच्या समोर आपण चरित्र गायन केलं ते साक्षात आपलेच पिता आहेत.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्रीरामप्रभु ऐकती, स्वये श्रीरामप्रभु ऐकती, कुशल रामायण गाती. स्वये श्रीरामप्रभु ऐकती, स्वये श्रीरामप्रभु ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. कुमार दोघे एक वराचे सजीव पुतळे रघुरायांचे. कुमार दोघे एक वराचे सजीव पुतळे रघुरायांचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे. ज्योतिने तेजाची आरती, ज्योतिने तेजाची आरती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. राजसमुद्रा वेश मुनीचे, गंधर्वच ते तपोवनीचे. राजसमुद्रा वेश मुनीचे, गंधर्वच ते तपोवनीचे. वाल्मिकीच्या भावमनीचे, वाल्मिकीच्या भावमनीचे. मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. फुलापरी ते ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवने झुलती. फुलापरी ते ओठ उमलती, सुगंध से स्वर भुवने झुलती. कर्णभूषणे कुंडल डुलती, कर्णभूषणे कुंडल डुलती. संगती वीणा झंकारती, संगती वीणा झंकारती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
सात स्वरांच्या स्वर्गामधुनी आ, सात स्वरांच्या सात स्वरांच्या सात स्वरांच्या स्वर्गामधुनी नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी यज्ञमंडपी आल्या उतरुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जननाहती, संगमी श्रोते जननाहती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, प्रभूचे लोचन बाणावती, प्रभूचे लोचन बाणावती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. सामवेद से बाळ बोलती, आ सामवेद से सामवेद से सामवेद से बाळ बोलती, स्वर्गामागून सर्ग चालती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती, आसवे गाली ओघळती, आसवे गाली ओघळती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. सोडून आसन उठले राघव, उठले राघव. सोडून आसन उठले राघव, उठले राघव. उठून कवळीती आपुले शैशव, आपुले शैशव. पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव. परी तो उभयानच माहिती, परी तो उभयानच माहिती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. स्वये श्रीरामप्रभुऐकती, स्वये श्रीरामप्रभुऐकती. कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.